हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो, मला खायची होती गोळी म्हणल्यानंतर मी जेवली. रात्रीचा जे स्वयंपाक राहिला होता भाऊ बहिणींनो थोडा, ती खाल्ला आपला. आणि मायरून आणि मी, मायरू गेली खेळायला, तिला बी चहा दूध दिलं, ती गेली खेळायला. शनिवार होता आज, काय ती काय शाळेला गेली नाही मायरू आपली, दोन चार दिवस झालं घरीच आहे. गौराया बसायच्या आधीपासूनच घरी आहे भावा बहिणींनो मायरू. आता काय करायचं, तिला ती जा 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 शाळेला म्हणती, तर आपली पोरगी शाळेला जाईना ना काय होईना भावा बहिणींनो. आता कसं आहे, मला पण आठवा महिना भावा बहिणींनो, कना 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 असं उठून काम करायला येईना, बसता उठता येईना, प्रॉब्लेम व्हायला लागला थोडासा. म्हणून भावा बहिणींनो काय झालं, तशी मॅडम काय आपल्याला म्हणत नाही बरं का पहाटच त्या टायमिंगला, तशी शाळा टायमिंगला भरत नाही. दहाला म्हणजे दहाला, दहा साडे दहा अकरा वाजतात शाळा भरायला, मुलं यायला अंगणवाडीतले. तसं आपल्याला काय नाही, पण तुम्हाला सांगते आपली मायरू लवकर उठ उरकत नाही, उठत नाही, दहा वाजता उठते आणि शाळेला आपलं जायचं म्हणलं की खेळायला पळते, त्यामुळं उशीर होतो. तशी मी तिला उरकून शाळेला घालून येत असते. तर भावा बहिणीनं सकाळ सकाळ गेलं मायरूचं पप्पा कामाला, आज आहे आमच्या गावचा आठवड्याचा बाजार, तर आज पगारी मिळणार म्हणून तुम्हाला सांगते मायरूच पप्पा सकाळचंच गेलं कामाला, लवकर येणार आहेत ना, लवकर येणार आहेत तर म्हणून डबं काही नेलंच नाही तर त्यांनी. मला बसायला सुद्धा येणार, काय तुम्हाला सांगावं तर. हो पायच पसारते, भाकरी करते, भाकरी पाय पसरून करते, मला बसायलाच येणार पोटाने, आता काय करावं काय. पोट असं पुढंच असल्यामुळे भावा बहिणी कसं होतंय माहिती आहे का, त्रास होतोय मला, असं बसता येणार, चिंबतंय, मग भ्या वाटतंय चिंबल्यावर, दुखायला लागले तर कोण आहे लगेच दवाखान्यात पळवाय. तर आता थोडा विषयावर बोलायचंच आहे भावा बहिणींनो मला. तर विषय काय आहे, आता बऱ्याच भावा बहिणींचं माझ्या हेअर हेअरस्टाईलवरनं भरपूर जणांचं असं म्हणणं आहे की बदलाय पाहिजे, बदलली पाहिजे. अहो बदलायला भावा बहिणीनं मी हेअरस्टाईल केलीच नाही कधी आणि करत बी नाही. माझं आपलं असतंय, तुम्हाला सांगते की अशी माझ्या आडवा भंग असतो, अशी केस असते ती ना असं मागं टांगायची असतात, ते तुम्हाला हेअरस्टाईल वाटते. माझी हेअरस्टाईल नसते ती भावा बहिणीनं. माझं जे रोजचं डोकं विचारणं असतंय ते मी माझं मी एक तर तुम्हाला सांगते डोकं विचारतच नाही, दोन आणि तीन आणि चार चार दिवस मी माझं डोकं विचारत नाही. मी ह्या आज असते, आज विचारलंय बघा हो का डोकं, आज विचारलंय डोकं. मी दोन दोन आणि तीन तीन दिवस डोकं विचारत नाही. हेअरस्टाईल कोण कशाला करत बसते मी, हेअरस्टाईल हेअरस्टाईल नाही करत मी.
माझी तशीच भुरी भुरी भुरभुरी केस असते ते उरउरीत भुरभुरी उठो बांधायची कशी तरी आपली डोक्याला चाप अडकावायचा आणि डोक्याला फिट चाप अडकावला की केस लसतात. म्हणून मी काय करते, आपली हेअरस्टाईल करत नाही, माझी मी ह्या अशीच केसही करत असते. मग आता तुम्हाला वाटतं त्याच्यात ती हेअरस्टाईलच दिसती, त्यात कोणी काय करावं. मग सगळं आता सगळं बदा बदलवलं बदललंय की सगळं बदलून टाकलं मी स्वतःला. जसं पहिलं होतं तसं तर काय नाहीच, काय राहिलंय आता पहिलं. त्या सकाळ सकाळी डोक्याला ताप झालाय माझ्या, फोन फोनचा ताप झालाय भावा बहिणीने. कसं आहे माहिती आहे का, माणूस पोटासाठी करायला जातं, पण काय माणसांचं असं असतंय की एखाद्याला म्हणजे एका चुकीवर बोलायचं म्हणल्यानंतर त्या माणसाला पहिल्यापासून जी सवय लागलेली असते, आताच नाही ती पहिल्यापासूनच आहे. पहिलं पहिलं पण असंच असायचं ना, आता पण असंच आहे, आता पुन्हा चालू केलंय तसं. पण कसं आहे माहिती आहे का, आपण बोलायला गेलो तर लई मिरच्या लागतात, खाली वरनं कुठनं बी मिरच्या लागतात. त्यामुळे तुम्हाला सांगते, बोलायचं नाही, आपल्या तोंडाला कुलूप टाकायचं. काय करायचं आपल्याला आजपर्यंत आपण जे आपल्याला जे नाव दिलं आपण ते हसत खुशीत खुशी खुशी मान्यच केलेलं आहे, तिथून पुढं बी करायचं. आपल्याला चांगलं म्हण चांगलं कोण म्हणतं त्यांच्या पद्धतीनं त्यांच्यासाठी आपण चांगलं, जे आपल्याला वाईटच म्हणतं, वाईट आपल्याला अति वाईट म्हणतं माणूस, तर त्यांच्यासाठी आपण वाईटच आहे भावा बहिणींनो. मग घरातले असो किंवा बाहेरचे असो, काय का असो, मग काय करायचं मग आता सांग. बाहेरचे असो नाही तर घरातले असो, आपण त्यांच्यासाठी वाईट आहे ना, वाईट तर वाईट, काय बात नाही भावा बहिणींनो. कोणाला तंडायला एवढा जोर आहे, कशाला तंडायचं आहे कोणासंग, आपला आपल्याला पडलंय, माझा मला जीव जड झालाय आणि कशाला कोणाबरोबर तंडत बसू. माणसाच्या होत्यात चुका, सर्वांकडनं होत्या चुका, पण माणसाचं कसं असतं माहिती आहे, एखाद्याची जर आबरू भावा बहिणींनो म्हणजे चव्हाट्यावर मांडलेली असली ना, तर त्या माणसाला किती काय किती बी बोललं किंवा त्या माणसाची किती जरी आबरू घेत राहिलं तरी आपल्याला त्या माणसाचं आपल्याला काही गंता वाटत नाही. कारण किती माणूस किती बी सुधारलेला असू द्या किंवा किती वेळा ही काय असू द्या, पण त्याला आपल्याला चुकीचंच ठरवायचं असेल तर ते हर प्रकारे ठरवतं माणूस. त्यामुळे भावा बहिणीनं तसंच माझी गत झाली. बावळटपणा माझा माझ्याकडून एवढा पण मोठा नव्हता झाला, ती पण झालेला आहे आवची बावपणा. आता तुम्हाला सांगते कसं आहे माहिती आहे का, घ्यायचं आता सण करून, कोणाला काय बोलता आणि काय करता, घ्यायचं सण करून, कोणाला बोलायचं. बोलायला गेलं की आपलं दिसतं तोंड.
पण जी खरं आहे तेच बोलायला जातं माणूस, कारण की आपल्याला पडलंय परपंच, आपल्याला पडलंय मायरूच्या पप्पाला कसं सुधरावायचं, त्यांचं कसं डोकं ताळ्यावर आणायचं, हे पडलेलं आहे मला. मला कोणाचं असं म्हणजे घेणं देणं नाही. मला माहिती आहे की माझं माझ्या मनात, माझ्या ध्यानात, माझ्या पर काय असतं आणि काय नसतं, कारण की परमेश्वराला बी माहिती असेल मी कशी वागते आणि कशी राहते सर्वांसंग, मोकळ्या मनाने राहते का सगळ्याच्या कु सगळ्यांच्या मनाला अशी कुबावाने राहते, त्या माझ्या स्वामी समर्थाला ह्यांनाच माहिती असेल आणि माझ्या जीवाला माहिती आहे. मी सर्वांसाठी मोकळ्या मनानेच आजपर्यंत राहिलेले. माझा किती जरी लोकांनी वाईट विचार केला ना भावा बहिणीनं, तरी त्यांच्याही की माझा असा कधीच विचार वाईट आलेला नाही. त्यामुळे देव माझं बी कुठंतरी चांगलं, कुठंतरी माझं टिकतंय, त्यासाठी टिकतंय माझं. नाहीतर एका दुसऱ्यांसारखं जर असं मी कुबावाच्या मनाने राहिली असती ना सगळ्यांसगळं भावा बहिणीनं, तर माझं जी मागं काय गोष्टी होऊन गेल्या त्यातच माझं तर संपलं असतं. पण कुठं तर सर्वांसाठी, सर्वांसंग, सर्वांनी की आपलं मन साफ आहे, हे आहे, किती जरी समोरच्याने चुका आपल्या डोळ्यासमोर जरी केलेल्या असल्या तरी आपण कधी वरतोंड करून त्या माणसाला बोललेलो नाही. त्यामुळे भावा बहिणींनो कसं आहे माहिती आहे का, आता भांडण तांडण का सगळीकडे होतं, रागाच्या भरात सगळी बोलत्यात, पण तुम्हाला सांगते असं इरीवारी कोण कोणाला काय बोलत नाही तशा गोष्टीत, पण आपल्याला बोललं जातं भावा बहिणींनो त्याच्यात, तर काय करायचं, नाही आपण कोणाला जास्त हे करू शकत. कोणाची मनमर्जी कशी असेल तशी आपल्या बरं वागत्यात, हे करत्यात, आपण काय कोणाला बोलायचं नाही, कारण त्यांचं चलतं आपलं चलत नाही. आपलं आजपर्यंत काहीच चाललेलं नाही, त्यामुळे इथून मोर आपण अपेक्षा बी करायची नाही ना काही चलेल म्हणून. आपण फक्त आपल्या नवऱ्याचं पोरीचं एवढ्याचंच बघायचं, कोणाचं टेन्शनच नाही घ्यायचं. पण जे होऊन चालून टेन्शन येतं ते भावा बहिणीनं त्याला आपलं कसं आहे माहिती आहे का, इग्नोर करत राहायचं. चला मायरूज बाप्पा सकाळी गेलो होतो उपाशी, त्यांचं दळण पण नव्हतं सकाळी म्हटल्यानंतर तुम्हाला सांगते, आता आणलं मगाशी दळून, म्हणजे रात्रीच टाकलं होतं दळायला. लाईट काय सकाळचीच जातीये, आपल्या इथं लाईटीचं काम चालू झालंय ना, त्यामुळे लाईट सकाळचीच जाते. पीठ बी कसलं दळलंय काय माहिती बाय, मेंदूळच हे आहे, गव्हाचं पिवाचं आहे का काय काय माहिती, मेंदूळ चिकट आहे. कोणाला लई बोलण्यात अर्थ नसतो भावा बहिणींनो, ज्याने त्याने ज्या त्याच्या पद्धतीनं बघायचं असतं. कोण आम्ही कोणाच्या परपंचात लक्ष देतो का, कोण कुठं काय करतं, कोण कुठं काय नाही, आम्ही आमच्यावर लक्ष द्यायची काय कारण आहे कोणाची, द्यायचंच नाही लक्ष ना, आपलं आपलं बघायचं.
आम्ही दुखणं खुपणं आला तर आम्हाला कोणी विचारत नाही. आम्ही ह्यांना किती जरी विचारलं तर ह्यांना नाहीच वाटतंय. तर भावा बहिणीनं तर मग काय करायचं आता, त्याला पर्याय नाही, या गोष्टीला पर्यायच नाही. नाही या शब्दाला पर्याय नाही, नाही तर नाही. आमच्या डोळ्यासमोर आम्ही आम्हाला कोणी अस आमच्या डोळ्यासमोर असताना आम्हाला कोणी विचारत नाही, आजारी असलो काय असलो तरी. आमच्या नवऱ्याला बी मला बी. त्या दिवशी तर आम्ही दोघं बी आजारी होतो, तापाने नुसतं दोघं पिन फणफणलो होतो, तरी आम्हाला कोणी विचारलं नाही. केलंच की आमचं आम्ही कसं नाही कसं कसं नाही कसं ॲडजस्ट. का कुणाला सांगितलं का आम्हाला करून द्या अमकं व्हा करा म्हणून? कारण की आम्हाला दिसतंय ना, कारण की त्यांचं त्यांना होय नाही तर आम्ही कन कसं म्हणायचं आमच्या तोंडाने. राहिले आता भावा बहिणी नका किती केलं तर मायरो लहान आहे, ऐकत नाही. म्हणून काल तिला मी दोन तीन सपाटा टाकले शाळेला जायना, पण ऐकत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, दोन तीन सपाटा टाकायच्या मागचं कारण बी तुम्हाला सांगते. आता आमच्या घराला एक रोड टच आहे, या रोड आहे ते आपल्या घरासमोरच आहे. आणि आमच्या इथली माणसं काय करतात, इतक्या फास्ट गाड्या, लहान लेकरं बघत नाही ती काय नाही ती, किंवा असं गाव आहे, असं गाव अशी म्हणजे घरं जवळ आहे ती, लेकरं फिरतात पळतात, ह्याचं काय सुद्धा घेणं देणं नसतात. घेते ती तोंडकी अशी थोबाड घेऊन जी गाडी ता ताणते ती जोरात, त्याचं भ्या वाटतं. कारण कसं आहे, आपल्या इथं असा कॉर्नर आहे आणि अशी आपली मायरू पळत गेली, अचानक आली इकडं गाडी लावलं उडवून, तर कोणाचं काय घेता सांगा बरं. म्हणून त्या मायरूला काल तशी काल लय जोरात पळाली, म्हणून मी तिला काल दोन सपाट्या टाकलं भावा बहिणीने. ती कुठंतरी मा म्हणजे कुठंतरी मलाच आवडलं नाही, कारण की आता तिला नाही दापली तर ती तशीच करल. आणि कोण भावा बहिणीनं गाडीने एखाद्यानं उडवल्या तर कुणाचा पैसा पाणी आपल्याला आहे का लगी लगी पळवायला दवाखान्यात? हा गाड्या आहे त्या का घोड्या आहे त्या, जी तिच्या त्या पोटाच्या मागं गेलेलं असतं भावा बहिणीनं. हा म्हणून त्या पोरीला मी काल मारलं, दोन सपाटा टाकलं. आपलं कसं आहे माहिती आहे का, आपलं आपण दापायचं, आपलं आपल्याला आपल्याच माणसाला आपण दापलं तर आपण समोरचं काय करतंय आणि काय नाही ह्याच्यावर आपलं हे होत नाही हो भावा बहिणींनो. त्याच्यावर आपला अधिकार काय राहतो, आपल्या लेकरावर जसा आपला अधिकार असतो तसा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मला तर काय बसाय नाही आता, करते तशात दोन अडीच भाकरी भावा बहिणी. चला भेटू पुढच्या व्हिडिओ, बाय बाय.